नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, NEET UG 2025च्या कर्नाटका MBBS BAMS BHMS counselling प्रक्रियेमध्ये आज 24 जानेवारी 2025ला आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचं मी तुमचं स्वागत करतो आणि आज तुम्हाला एक महत्त्वाचा टॉपिक मी सांगणार आहे. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा टॉपिक असा आहे की कर्नाटकचं फॉर्म भरण्यासाठीचं डिटेल इन्फॉर्मेशन मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं होतं, परंतु तो फॉर्म भरत असताना तुम्हाला लागणाऱ्या डॉक्युमेंट्स काय काय लागू शकतात या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. बऱ्याच वेळा परीक्षेसाठी neet 2025च्या परीक्षेला बसू इच्छिणाऱ्या परीक्षा आणखी झालेली नाही, नीटचं स्कोअर कार्ड आपल्याकडे आलेलं नाही आहे, त्याचबरोबर 12वीची परीक्षासुद्धा झालेली नाही, त्याचा रिझल्टसुद्धा आपल्याला आलेला नाही. मग हा फॉर्म कशा पद्धतीने भरावा लागतो या संदर्भात मी तुम्हाला माहिती सांगत आहे. पहिल्यांदा डॉक्युमेंट कोणते लागतात बघा. पहिलं 10thचं मार्कशीट म्हणजे 10वीचं मार्कशीट लागेल. दुसरं आपल्याला पासपोर्ट साईज तुमचा फोटो लागेल. त्याचबरोबर तुमचे सिग्नेचर एका कोऱ्या कागदावरती करून आपल्याला एक साईन करून आपल्याला पाठवायची आहे, ते पण तिकडे अपलोड करावे लागणार आहे. नंतर बँक डिटेल्स लागणार आहेत. आता बऱ्याच वेळा काय होतं की बँक डिटेल्स का लागणार आहेत त्या सर्व गोष्टीवरती मी परत तुम्हाला डिटेल्स चर्चा करूया. मग बँक डिटेल्स कुणाचं आहे, कुणाचंही असू शकतं, म्हणजे विद्यार्थ्याचं, पालकाचं किंवा एकदा त्रयस्थ माणसाचं किंवा कोणत्याही व्यक्तीचं बँक डिटेल्स टाकलं तरी चालतात. त्याचबरोबर पहिलीपासून ते 12वीपर्यंतचे स्कूलचं नाव म्हणजे कोणत्या शाळेमध्ये तुम्ही शिकला ते आणि त्याचं राज्य आणि कोणत्या वर्षामध्ये तुम्ही ते शिकला हे तुम्हाला डिटेल्स टाकायचं आहे. त्यानंतर पेरेंट्स एज्युकेशन डिटेल्ससुद्धा टाकायचं आहे, म्हणजे तुमच्या पेरेंटनी शिक्षण किती झालेलं आहे हे पण यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर विद्यार्थी पालकांचं इन्कम इन्फॉर्मेशनसुद्धा यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. त्यानंतर त्याची ॲप्लिकेशन फीज आहे ती 2,2500 म्हणजे 2500 रुपये एवढी फीज आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना हे सर्व डॉक्युमेंट्स आपल्याला तयार ठेवायचे आहेत. नंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन किंवा डॉक्युमेंट अपलोडिंगसाठी एक लिंक ओपन होते, त्यावेळेस आपल्याला 12वीचं मार्कशीट, इलिजिबिलिटी आपण आहे का किंवा नापास झाले किंवा जी काही इलिजिबिलिटी आहे ते भरण्यासाठी ऑनलाईन लिंक येत असते 12वीचं मार्कशीट. त्याचबरोबर नीटच्या स्कोर कार्डवरती सुद्धा स्कोर कार्ड अपलोड करण्यासाठी सुद्धा तुम्हाला सर्वांना नंतर एक लिंक येत असते, त्या लिंकवरती जाऊन आपल्याला ते जे काही सर्टिफिकेट आहे ते अपलोड करायचे आहेत.
त्यानंतर आपल्याला व्हेरिफिकेशन स्लिप मिळणार आहे. व्हेरिफिकेशन हे ऑनलाईन पद्धतीनं होत आहे, ऑफलाईनला कुठेही जावं लागत नाही. त्यामुळं हा फॉर्म भरून तुम्ही सर्वजण घ्या. आपल्या सर्व तमाम महाराष्ट्रातील विद्यार्थी आणि पालकांना कर्नाटक राज्यामधील फॉर्म भरण्यासाठीच्या डॉक्युमेंट्सची लिस्ट आणखी एकदा मी सांगतो. 10वीचं marksheet, passport size photo, signature, bank details, मग ते कोणाचंही चालेल. पहिलीपासून 12वीपर्यंत असणारं स्कूलचं नेम, त्याचं राज्य म्हणजे शाळेचं नाव, राज्य आणि त्याचं कोणत्या वर्षी शिक्षण झालं हे, पेरेंटचं एज्युकेशन म्हणजे पालकांचं पूर्ण शिक्षण कुठं झालं त्याचं डिटेल्स, इन्कम इन्फॉर्मेशन, तुम्ही इन्कम किती आहे ते इन्फॉर्मेशन आणि 2500 रुपये फीज. आपल्याकडे ज्या विद्यार्थ्यांना काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये कर्नाटकच्या BMSपासून MBBSपर्यंत प्रोसेसमध्ये यायचं असेल, फक्त कर्नाटकसाठी आमची वेगळी एक सिस्टम काम करते, त्याच्यासाठी आपले 5000 रुपये फीज आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना त्यामध्ये यायचं असेल तर आपल्या पेड काउन्सिलिंगमध्ये येऊ शकता. तोपर्यंत आपल्या सर्वांना NEET 2025साठी हार्दिक शुभेच्छा देऊया आणि आजचा हा व्हिडिओ संपूया.